आवडली एवढ्यासाठी कारण तू मला कामावर ये हे जी गोष्ट बोललास ती मला खरंच आवडली, कारण तू माझ्यासाठी, माझ्या काळजी माझ्या काळजीसाठी किंवा माझ्या फॅमिलीच्या काळजीसाठी तू बोललास हे मला मान्य आहे. पण मित्रा जे तू पुढं लिहिलंस.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात मित्रांनो? तर तुम्ही बरे असाल अशी आशा करतो. पण मित्रांनो, आजचा विषय तुमच्यासमोर बोलायचं म्हणजे असं आहे की आमचे एक म्हणजे प्रिय मित्र आहेत, मित्र प्लस आपले सब सहकारी आहेत आणि सबस्क्रायबर पण आहेत.
सहकारी.
तर म्हणजे त्यांनी कमेंट केली. त्या सहकार्याची कमेंट अशी होती की ती अशी मनाला लागणारी होती. कारण मित्रांनो, सहकारी म्हटल्यानंतर म्हणजे त्यांना आमची पूर्ण परिस्थिती माहिती आहे. आम्ही त्यांच्याजवळ राहिलेलो आहेत, शेजारीच रूम होत्या किंवा आत्तापर्यंतच्या आमच्या ज्या आयुष्यातल्या घडामोडी आहेत ती त्यांना माहिती होत्या. पण एवढ्या परिस्थिती माहीत असताना सुद्धा त्यांनी अशी कमेंट करणं हे म्हणजे मला तर बरोबर नाही वाटलं. ठीक आहे, त्यांना बरोबर वाटलं असेल तर ते ठीक आहे, तुम्ही कमेंट वाचवू शकता, कारण आम्ही कमेंट डिलीट करत नाहीत. तर मित्रांनो, तुम्ही कमेंट वाचा आणि मग मला सांगा की त्यांची कमेंट बरोबर आहे का. कारण म्हणजे आम्ही एवढ्या दुःखातनं गेलो, म्हणजे एक चार ते पाच महिन्यापूर्वी हिचं ऑपरेशन, नंतर ऑपरेशन सक्सेस होतंय, मी घरी घेऊन येतो, ड्युटीला जातो, तोपर्यंत म्हणजे हिचे वडील सिरियस, आणि अवघ्या चार महिन्यामध्ये हिचे वडील सिरियस होता होता म्हणजे ते आज जगात नाहीत.
आणि ऑपरेशन झालं तेव्हा माझं, त्याच्या आधी पण आमच्यासोबत काय होत होतं त्या आम्ही गोष्टी शेअर केलेल्या नाहीत मित्रांनो.
खूप अवघड परिस्थितीतून मी हिचं ऑपरेशन केलं, म्हणजे मित्रांना म्हणजे मदत मागितली आणि म्हणजे पूर्ण मित्रांकडून सहकार्य घेतलं, म्हणजे कुटुंबातले जे आमचे होते त्यांच्याकडनं पण सहकार्य घेतलं. आणि शिवाय माझ्या सासऱ्यांनी त्यांचं स्वतःचं कॅन्सरचं ऑपरेशन सोडून मुलीसाठी त्यांनी ऑपरेशनला मदत केली, तिला वाचवलं. त्यांनी एवढी मदत केली. आणि शिवाय म्हणजे जे तुम्हाला आजपर्यंतच्या म्हणजे इथून दोन वर्षापूर्वीच्या किंवा सॉरी इथून मागच्या व्हिडिओमध्ये जे हिच्या अंगावर दागिने दिसत होते किंवा हे दागिने वापरत होते ते पूर्ण गहाण ठेवून जे पैसे येतील ते पैसे जमा करून म्हणजे ऑपरेशन केलं. आणि शेवटी तर अशी वेळ आली की ते दागिने मोडायची वेळ आली आमच्यावर. तर मित्रांनो, अशा परिस्थितीतून मी जात असताना सुद्धा लोक अशी कमेंट करतात म्हणजे मला थोडंफार नवलच वाटतं त्यांचं, कारण तुम्हाला माहिती आहे मित्रांनो परिस्थिती कशी आहे. तर त्या मित्राला माझं एवढंच सांगणं आहे की मित्रा तुझी ती म्हणजे कमेंट केलास त्याबद्दल धन्यवाद, पण ही तुझी कमेंट म्हणजे चुकीची आहे, कारण तुला माझी परिस्थिती माहिती आहे. म्हणजे तू तर कधी मदत केला नाहीस किंवा कधी विचारला पण नाहीस, अरे मुंडे तू कसा आहेस, काय आहे, तुला काय मदत पाहिजे का, किंवा कसं आहे म्हणून सुद्धा विचारलं नाही. तर म्हणजे तुझी ही कमेंट करणं फार चुकीचं आहे, कारण मी याचं उत्तर कधीतरी भविष्यात तुला भेटेलच. तर म्हणजे मी नाही देणार, देवच देईल तुला उत्तर या गोष्टींचं. तर मित्रांनो ही त्याची गोष्ट चुकीची आहे तो. आणि म्हणजे ती कमेंट अशी होती,
घरात राहून टाइमपास करू नकोस, कामावर हजर हो, अशी कमेंट टाकली होती त्यांनी.
हां
हां, तर मित्रा तुझी ही कमेंट आहे ना, हे कमेंट मला म्हणजे आवडली पण तेवढीच, पण वाईट पण तेवढंच वाटलं. आवडली एवढ्यासाठी कारण तू मला कामावर ये हे जी गोष्ट बोललास ती मला खरंच आवडली, कारण तू माझ्यासाठी, माझ्या काळजी माझ्या काळजीसाठी किंवा माझ्या फॅमिलीच्या काळजीसाठी तू बोललास, हे मला मान्य आहे. पण मित्रा जे तू पुढं लिहिलंस तर ते थोडं मला आवडलं नाही मित्रा, कारण कसं आहे माहिती आहे का, मी फालतू टाईमपास नाही करत. कारण तू बोललास फालतू टाईमपास करू नकोस कामावर ये, तर मित्रा आम्ही फालतू टाईमपास अजिबात करत नाही. कारण तू जरी आज माझ्या घरी येऊन बघितलास ना तरी माझ्या घरी राशन नाही, राशन नाही माझ्या घरी, आणि शिवाय घर भाडं द्यायला सुद्धा पैसे नाहीत आता. तर मित्रा ही परिस्थिती मी म्हणजे समज माझे जे मी ज्यांना आपलं समजलं त्यांच्यासाठी मी माझे हे दोन ते तीन महिने म्हणजे वाया घालवले समज. पण माणसं जपली पाहिजेत, मला माणसं जपायची आहेत. माणसं जपली तर नाते जपतात, किंवा जर नाते जपले तर माणसं जपतात असं पण बोलतात. पण माणुसकी ही पहिली पाहिजे. म्हणजे तो तुझा सासरा असू दे किंवा माझा सासरा असू दे किंवा सासू असू दे किंवा तुझ्या आईवडील असू दे, त्यांच्यासाठी तू वेळ घालवशील का नाही, का तू दुसऱ्यांवर कामं सोपवशील? तर मित्रा यासाठी माझे एवढे दिवस गेलेले आहेत. तर तू राग मानू नकोस, पण मित्रा तू कामावर ये बोललास हे मला खूप चांगलं वाटलं, त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद.
तर मग मित्रांनो मी आम्ही व्हिडिओ बनवतोय म्हणजे आम्ही टाईमपास करत नाही बरं का.
आम्ही व्हिडिओ बनवतोय म्हणजे आम्ही टाईमपास करत नाही. तर मित्रांनो, आमची जी परिस्थिती आहे आणि आमचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्या माध्यमातून आमचं म्हणजे ब्लॉगिंग चॅनल आहे, तर आमची जी परिस्थिती आहे ती आम्ही इतरांसमोर किंवा जे सेन्सिटिव्ह लोक आहेत, जे सेन्सिटिव्ह आहेत खरंच, की ज्यांच्यावर ही परिस्थिती कधीतरी ओढवली होती पूर्वी भूतकाळामध्ये, ज्यांच्यावर अशी परिस्थिती ओढवली होती, त्यांना या गोष्टीची जाणीव असेल की बाबा खरंच की हे ह्या परिस्थितीतून जात असतील की नाही. अरे तुम्ही तर आमच्या जवळचे आहेत, सहकारी आहेत तुम्ही, तुम्ही ह्या गोष्टी बोलून नाही जमत.
आणि कधी विचार पण केला नव्हता की आम्ही कसं इथे राहतो किंवा एवढे वर्ष इथे नोकरी केली ह्यांनी, मी नाही ह्यांनी, किंवा मग ह्यांचा स्टाफ आहे. तर काही लोक एवढे ग्रेट आहेत ना मित्रांनो की त्यांना आमच्या परिस्थितीत आम्हाला पाहिलं ना की त्यांच्या डोळ्यातून पाणी येतं किंवा आमच्याविषयी विचार करतात, पळत येतात, विचारतात, अशीही लोकं आहेत. तर मला एवढंच म्हणायचं मित्रांनो, आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही की बाबा आम्हाला काही कमवायचं म्हणजे पैसा कमवायचा ह्याचं काही रिझन नाही आहे. आमचं फक्त एवढंच आहे की आत्तापर्यंत दवाखान्यातले व्हिडिओ शेअर केले नाहीत, दिस म्हणजे कशा परिस्थितीतून आम्ही गेलो आहे हे आम्ही दाखवलं नाही, कारण त्याच्या मागेही कारण होतं. तेव्हाही लोक बोलले की बाबा हे यूट्यूबवर ट्रेंड आहे आजारपणाचं दाखवून लोक व्हिडिओ, ते तसे बोलल्यामुळे आम्ही स्किप केलं. आणि मित्रांनो एवढंच नाही तर काही लोकांनी असा विचार केला होता की आम्ही हे सगळं खोटं आहे आणि काहीतरी व्हिडिओ करण्यासाठीही बोलले ते पण.
त्यांच्यासाठी मला एक म्हणणं आहे, तुम्हाला जरी खोटं वाटत असेल ना तर या आमच्याकडे, आमच्या जवळ या. कारण मित्रांनो, जवळ आल्याशिवाय माणूस समजत नाही, ही जगाची रीत आहे. कारण लांबून कोणी म्हणतं अरे हे माणसं वाईट आहेत, हा माणूस भांडखोर आहे, ही बाई भांडखोर आहे, पण तुम्ही जर प्रत्यक्षात जवळ आलात तर आम्ही का भांडतो किंवा आम्ही का असं बोलतो किंवा आम्ही का असं वागतो हे तुम्हाला जवळ आल्यानंतर कळतं की बाबा आमची चूक आहे की नाही हे तुम्हाला समजेल. तर मित्रांनो, असं लांबून किंवा कोणाच्या सांगण्यावरून विश्वास ठेवू नका. शिवाय माझी असो, माझी फॅमिली असू द्या किंवा तुमची फॅमिली असू द्या, सांगण्यावरून कोणाचाही विश्वास ठेवू नका. कारण कानात आणि डोळ्यांमध्ये चार बोटाचं अंतर आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा.
आणि काही लोकांना तर अशा परिस्थितीमध्ये यांनी मदत केली होती की बाबा त्यावेळेस मला नाही बोलायचं की मदत केली हे मोठेपणा नाही सांगायचा, पण प्रत्येकावर परिस्थिती ओढावते आणि प्रत्येक परिस्थितीमध्ये माझा नवरा त्यांच्यासोबत उभा होता. पण आज यांच्याबद्दल खूप गोष्टी वाईट बोलत असताना मला बोलणं साहजिक आहे मित्रांनो, कारण ह्या माणसाने माझ्यासाठी पूर्ण दहा वर्ष झालं त्याचं आयुष्य लग्न झाल्यापासून पूर्ण माझी फॅमिली किंवा हे माझा संसार पूर्णपणे यांनी सगळ्या गोष्टी लक्ष दिल्या. माझं लग्न झाल्यानंतर काही गोष्टी घडल्या, त्याच्यानंतर ह्यांनी मुलगा म्हणून पुढे राहून माझ्या पप्पांना प्रत्येक गोष्टीत साथ दिली.
नंतर माझा दवाखाना.
हो, ते माझं कर्तव्य होतं.
हां,
कारण समज तू जर माझ्या आईवडिलांना तुझ्या आईवडील मानते तर तुझे आईवडील सुद्धा माझे आईवडील असतील ना.
पण मित्रांनो आम्ही त्या बाबतीत कमनशिबी ठरलो की माझ्या आई वडिलांनी साथ दिली पण यांच्या आई वडिलांनी साथ दिली नाही असं मी म्हणत नाही की चुकीचे आहेत, त्यांच्या ठिकाणी ते योग्य आहेत की त्यांना ते बरोबर वाटतं म्हणून त्यांनी केलं, त्याबद्दल पण आम्ही नाराज नाही, आम्ही कुणावरच नाराज नाही. फक्त जिथं माझ्या नवऱ्याचा प्रश्न येतो की बाबा तो का घरी राहिला आणि का कामावर हजर राहत नाही, तर मित्रांनो हे बघा, हे हे दिसतंय ना, हे मला लागलंय, बी पी लो होतोय माझा, मी टेन्शनमध्ये असल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. माझे पप्पा माझा जीव होता.
पण मित्रांनो सांगा, मी ड्युटीवर जाऊ कसं सांगा तुम्ही? कारण समजा हिचा नेहमी बी पी लो होतोय किंवा म्हणजे हिचे पप्पा वारल्यामुळं म्हणजे सतत डिप्रेशनमध्ये राहते. तर मित्रांनो अशा डिप्रेशनमध्ये आणि आम्हाला इथं लक्ष देणारं कोणी नाही, कारण माझ्या साईला बघणारं कोणी नाही. कारण जर समजा हिलाच काय झालं आणि समजा मी ड्युटीवर आहे तर काय होईल. तर मी मित्रांनो तुम्ही मागचे आमचे व्हिडिओ बघितलेत, मी खूप सावरण्याचा प्रयत्न केला आणि एका आमच्या ताईंनी आमची दिवाळी खूप छान केली. तर त्या ताईंचे पण आणखीन एकदा धन्यवाद.
आज
पण त्या ताईंमुळं त्या गोष्टी निभावल्या. नंतर जस जसं काळ जातोय तस तसं आणखीन संकट यायला सुरूच आहेत मित्रांनो. तर मित्रांनो ह्या गोष्टीमुळं आणि मित्रा स्पेशली तुला सांगू इच्छितो की नाव नाही घेत तुझं, पण मित्रा ह्या परिस्थितीमुळं आम्ही येऊ शकत नाही. तू एकदा तरी आमच्या घरी भेटायला आलास का? एवढे सगळे संकट आलीस तरी तू साधा फोन करून विचारला नाहीस, पण मित्रा तू यूट्यूबवर कमेंट टाकलीस त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद मित्रा.
धन्यवाद.
कारण
कारण आपलीच लोक आपल्याच लोकांना पुढं जाऊ देत नाहीत हे मला ह्या ह्याच्यातून कळालं.
देत नाहीत.
कारण मला मागे कमेंट करत होते, बोलत होते की यूट्यूबवर व्हिडिओ बनवते, तिथपर्यंत ठीक होतं, पण अरे माझ्या ह्या तरी परिस्थितीमध्ये तुम्ही अशी बोलू नका, कारण परिस्थिती खूप अवघड असते. पैसा आणि परिस्थिती ह्याच्यामध्येच माणसाचं सत्य कळतं, एवढं लक्षात ठेवा. आणि आज मी ह्या परिस्थितीत पण माझ्या नवऱ्यासोबत आहे आणि नवरा माझ्यासोबत आहे, मला एवढंच पाहिजे.
आम्ही आम्ही दोघं एकमेकांसोबत आहेत मित्रांनो, कारण साथ आयुष्याची आहे. कारण नातं जोडले, नातं आम्ही जोडले, कुणी दुसऱ्याने सोयरी करून जोडलेलं नाही, तर आम्ही हे नातं स्वतः जोडले आहे आमचं, तर हे आम्ही शेवटपर्यंत निभावणारच आहेत. पण मित्रांनो काही चांगल्या लोकांची पण आम्हाला सहकार्याची गरज आहे. तर मित्रांनो प्लीज व्हिडिओ आवडला तर मित्रांनो नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मित्रांनो काही चुकत असेल तर कमेंट करा मित्रांनो.
आणि आणि थोडक्यात माझ्या त्या भावाला माझी एवढीच विनंती आहे की कुणाच्याही बाबतीत असं घडू शकतं, एवढंच म्हणायचं आहे मला.
देवाजवळ तर न्याय आहे मित्रांनो.
न्याय आहे.
तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.